अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आपणास माहिती आहे की ashadhiamavsya जी आज संध्याकाळी तीन ऑगस्टला संध्याकाळी ठीक पावणे चार वाजता ही सुरू होणार आहे आणि उद्या ठीक चार ऑगस्ट रविवारी ठीक पावणे पाच वाजता ही तिथी संपणार आहे. तर ashadhiamavsya आपणास माहिती आहे की हे चातुर्मासातली पहिली अमावस्या असते, त्याच्यामुळे खूप महत्त्वाची ही अमावस्या आहे. त्याचबरोबर श्रावण महिना आपला पाच ऑगस्टला सुरू होणार आहे. सोमवारी पहिला श्रावण सोमवार आलेला आहे, त्याच्या एक दिवस अगोदर आपण ही ashadhiamavsya करणार आहोत, deeppujan साजरं करणार आहोत. तर आषाढी अमावस्येला आपण deeppujan करणार आहोत, मुलांचं औक्षण करणार आहोत, त्याचबरोबर पितरांसाठी पण सेवा करणार आहोतच, लक्ष्मी कारक सुद्धा सेवा करणार आहोतच. पण त्याचबरोबर आपणास कुणाला जर असं आपल्या कुटुंबातील व्यक्तींना किंवा तुम्हाला स्वतःला सुद्धा नक्कीच वाटत असेल की आपल्या कुटुंबाच्या संरक्षणासाठी किंवा आपल्या स्वतःच्या संरक्षणासाठी नक्कीच आपण प्रत्येक अमावस्येला काही तोडगे उपाय करत असतो. त्यातल्या त्यात एक प्रभावी असा उपाय तोडगा मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे की जेणेकरून तुमच्या आणि तुमच्या कुटुंबातील व्यक्तींना कधीच कुठली वाईट शक्ती, भाणामती असेल किंवा कुठल्याही प्रकारची बाह्य बाधा असेल याच्यापासून कधीच त्रास होणार नाही, कुठल्या प्रकारची निगेटिव्ह एनर्जी, वाईट शक्ती तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. असा एक प्रभावी तोडगा मी स्वामी समर्थ केंद्राच्या मार्गदर्शनानुसार तुम्हाला आज शेअर करणार आहे. तो नक्कीच अतिशय प्रभावशाली आहे, तो प्रत्येकाने करावा. आज संध्याकाळपासून तुम्ही ते आज संध्याकाळपासून ते उद्यापर्यंत तुम्ही करू शकता, उद्या संध्याकाळपर्यंत. तरी तो कसा करायचा, केव्हा करायचा ते आता जाणून घेऊयात. तर मंडळींनो, अमावस्या तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक महिन्याला अमावस्या असतेच आणि आपल्या अमावस्या या दिवशी आपले पितर जे असतात ते पृथ्वीतलावर येत असतात. आणि त्यावेळेस आपल्याला काही काही लोकांना माहिती असेल किंवा काही काही लोकांच्या घरातला पितृदोष असतो, त्यामुळे घरामध्ये काही व्यक्तीला त्रास होतो. त्या दिवशी काही विनाकारण घरामध्ये खटके उडतात, विनाकारण काही त्रास होतो, भांडण होतात, किरकिरी होतात. त्यामुळे खूप किंवा आजार पण बळावतं या या अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी, अशाही गोष्टी घडत असतात. पण त्याचबरोबर वाईट शक्ती असेल, भाणामती असेल, त्याचबरोबर बाह्य बाधा ज्याला आपण म्हणतो, याचा जर काही नक्कीच त्रास तुम्हाला होत असेल, तुमच्या घरातील कुटुंबातील व्यक्तींना होत असेल, तर एक प्रभावी तोडगा तो काय करायचा आहे. तर आता तुम्हाला सांगते, हा जो तोडगा आहे तुम्ही आज संध्याकाळी करा, कारण की तिथी असणार आहे अमावस्या तिथी आणि जे काही आपल्याला वाईट शक्ती, निगेटिव्ह एनर्जी किंवा वाईट भाणामती असेल किंवा बाह्यबाधा असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये काही उपाय तोडगे करायचे असतात ते आपल्याला संध्याकाळी अंधार पडल्यावरतीच करायचे असतात. संध्याकाळी किंवा रात्री हे गोष्टी करायच्या असतात. नजर उतरवणे असेल, या सगळ्या गोष्टी आपल्याला रात्रीच करायच्या असतात. आणि कारण की तो जो उतारा असेल किंवा त्या ज्या गोष्टी त्या संध्याकाळी आपण घराच्या बाहेर फेकू पण शकतो अंधारामध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रात्री या गोष्टी जास्त प्रमाणात बळावतात रात्रीच्या ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळेच आपल्याला रात्रीच या सगळ्या निगेटिव्ह एनर्जी बाहेर काढण्यासाठी, वाईट शक्ती असेल, भाणामती, बाह्यबाधा या बाहेर काढण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. तर उपाय काय करायचा आहे आपल्याला उद्या, तर उपाय म्हणजेच काय, तर आपल्याला सर्वप्रथम तुम्हाला सांगते किंवा अजून एक दोन गोष्टी जे उपाय करायचे ते म्हणजेच काय, तर उद्या सकाळी उठल्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, जे आपलं घर स्वच्छ करायचं आहे. घरामध्ये जी काही निगेटिव्ह आता एनर्जी असते आपल्या आतापर्यंत आजपर्यंत जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे, जर तुम्ही उद्या सकाळी उठल्यावरती घर स्वच्छ पूर्ण करून घेतल्यानंतर जर आपलं जे काही उंबरा असेल, प्रवेशद्वार असेल, पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये हळद, मीठ आणि गोमूत्र टाकून पूर्ण स्वच्छ करायचं आहे. बाहेर पण थोडं शिंपडायचं आहे आपल्या प्रवेशद्वाराच्या बाहेर आणि ते पण पुसून घ्यायचं आहे, छान स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर घर पण स्वच्छ करायचं आहे. घरातली लादी सुद्धा आपल्याला मीठ, गोमूत्र आणि हळद टाकून स्वच्छ करून घ्यायची आहे. याने काय होईल, घरामध्ये जी काही निगेटिव्ह एनर्जी, नका नकारात्मक ऊर्जा ती बाहेर जाण्यास आपल्याला फायदेशीर ठरणार आहे आणि घरामध्ये जे काही पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती प्रवेश करते अशा वेळेस. तर अशा प्रकारे काय होईल, हा एक उपाय होईल. त्याच्यामध्ये दुसरा उपाय जो करायचा आहे ते म्हणजेच काय, घरामध्ये नकारात्मक वाईट शक्ती किंवा वाईट बाधा किंवा कोणाचंही वाईट नजर दोष आपल्या घराला लागू नये यासाठी आपल्याला उंबऱ्यावरती हळद, गोमूत्र आणि हळद गोमूत्र मिक्स करून आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला हळदीचं लेपन उंबऱ्यावरती करायचं आहे. कारण की हे जर लेपन केलं तर अतिशय प्रभावशाली आहे. कुठलीही वाईट शक्ती, कुठलीही बाह्य बाधा किंवा निगेटिव्ह एनर्जी घरामध्ये प्रवेश करत नाही या गोष्टींमुळे. त्याच्यामुळे आपल्याला हळदीचं लेपन सुद्धा आवर्जून उद्या करायचं आहे. उद्या सकाळीच करायचं आहे. आज शनिवार आहे, तुम्ही आज पण करू शकता, कारण की आज शनिवार म्हटल्यावर पण खूप लोक आज पण उपाय तोडगे करतात. घरामध्ये कुठली नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती प्रवेश करू नये यासाठी किंवा लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करावा यासाठी नक्कीच आजचा दिवस आहे, आज शनिवार आहे, उद्याचा दिवस आहे, घर पूर्ण स्वच्छ करा, घरातील सगळ्या अडगळीच्या वस्तू घराच्या बाहेर काढून टाका. कारण की मी पण सुरुवात केली आहे आज सकाळपासून घर स्वच्छ करण्यासाठी, कारण की अतिशय पवित्र असा श्रावण महिना सुरू होणार आहे, त्याच्यामुळे घर पण स्वच्छच पाहिजे आपले व्रत वैकल्य सणावारांचं स्वागत करण्यासाठी. त्यामुळे माझी अर्धी स्वच्छता तर झाली आहे, त्यामुळे आता अर्धी पुढे मी करणारच आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ह्या पण गोष्टी करायच्या आहेत. त्याचबरोबर आपलं घर असेल, ऑफिस असेल, जिथे बुटीक असेल, कारखाना, ते पण स्वच्छ करून घ्या अमावस्येच्या दिवशी. तिथे सुद्धा जर तुम्हाला कसं असतं, असं नाही की घरच स्वच्छ पाहिजे, जिथे आपण काम करतो, जिथे आपलं कॅबिन असेल, जिथे आपलं ऑफिस आहे ते सुद्धा स्वच्छ पाहिजे. कारण की तिथेच तर आपली खरी लक्ष्मी घरामध्ये येत असते आणि तिथून आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करत असते. आपला कारखाना, उद्योगधंदा, ऑफिस जे काही असेल, तुमचं स्वतःचा व्यवसाय असेल, हॉटेल असेल, ते सुद्धा तुम्हाला तिथे पण गोमूत्र, मीठ आणि पा, पाणी घेऊन आपल्याला लादी वगैरे स्वच्छ करायचे, जाळे जळमटे घर स्वच्छ करून टाकायचं आहे. या सगळ्या आपल्या म्हणतात ना लक्ष्मीची बहीणची अवदास आहे ती आपल्या घराच्या बाहेर काढायची असते आणि मगच घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करत असते. त्या सगळ्या गोष्टी उद्या करायच्या आहेत. त्याचबरोबर उद्या सकाळी आंघोळ करताना कसं असतं, सगळ्यात जास्त निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती आपल्या स्वतःमध्ये असते. कारण की आपण दिवसभरामध्ये खूप प्रकारचे गोष्टी ऐकत असतो, आपल्याला दिसत असतात, त्याच्यामुळे त्याचा परिणाम आपल्यावरती होत असतो आणि त्याच्यामुळे कुठेतरी आपल्यामध्ये निगेटिव्ह एनर्जीची पॉवर वाढलेली असते.
निगेटिव्ह गोष्टी बघून बघून ऐकून ऐकून. त्याच्यामुळे आपल्याला उद्या सकाळी अमावस्या दिवशी सकाळी उठल्यावर आंघोळ करताना म्हणतात की तीर्थक्षेत्री जर या दिवशी आंघोळ केली तर अतिशय उत्तम असतं, पण आपल्यासारख्या लोकांना तीर्थक्षेत्री जाणं तर शक्य नाही. त्यामुळे नक्कीच आपल्याला उद्या पाण्यामध्येच गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. आणि त्या अगोदर अतिशय पवित्र, मी तुम्हाला एक व्हिडिओ पण केला होता की पंचगव्य पाच तत्वांनी बनलेलं असतं हे. या पंचगव्य अंगाला उटणं किंवा उटणासारखं लावायचं आहे. पंचगव्य गायत्री मंत्राचं पठण करत किंवा का महामृत्युंजय मंत्राचं पठण करत आपल्याला हे स्नान करायचं असतं, अंगावर पाणी घ्यायचं असतं आणि पंचगव्य लावल्यावर साबण लावायचं नाही. अशा प्रकारे आपली निगेटिव्ह एनर्जी सगळ्यात महत्त्वाचं बाहेर पडण्याचं हे एक महत्त्वपूर्ण कार्य आहे, उप-, उपाय आहे. तर प्रत्येकाने उद्या सकाळी करावा. घरातली प्रत्येक व्यक्तीने उद्या हा उपाय करायला पाहिजे. त्यानंतरच आपली घरातली एनर्जी जी आहे ती बाहेर पडेल, कारण की आपल्यावरती जर जास्त परिणाम असेल निगेटिव्ह एनर्जीचा तर आपल्याला कधीच कुठली पॉझिटिव्ह गोष्ट सुचणार नाही, चांगली गोष्ट सुचणार नाही. त्याच्यामुळे ही सुद्धा महत्त्वपूर्ण गोष्ट जी उद्या करायची आहे तुम्हाला. या झाल्या. आता जो काही प्रभावी तोडगा आहे जो आपल्याला वाईट शक्ती, भाणामती, बाह्य बाधा याच्यावरती करायचा आहे, ज्याचा आपल्याला कुटुंबातील व्यक्तीला किंवा आपल्याला संरक्षणासाठी खूप फायदा होणार आहे त्याचा, तो म्हणजेच काय तर आपल्याला तुम्हाला माहिती असेल की पिवळी मोहरी बघितली असेल, पिवळी मोहरी किंवा पांढरी मोहरी आपल्याला उद्या संध्याकाळी किंवा आज रात्री किंवा संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दिवसभर करायचा नाही, संध्याकाळीच हा उपाय करायचा आहे. दिवे लागून झाल्यानंतर अंधा रात्र झाल्यावरती उपाय करायचा आहे. तो म्हणजेच काय, देव्हाऱ्यासमोर बसून आपल्याला धूप दीप लावायचा आहे. उजव्या हातामध्ये थोडीशी पांढरी मोहरी आणि पिवळी मोहरी घ्यायची आहे. ती हातामध्ये घेतल्यावर तुम्हाला त्याच्यावरती अशी मूठ बांधायची आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं काय करायचं, आपला जो काही अंगारा आहे आपल्या उदबत्तीचा तो टाकायचा जर असेल तर, किंवा आपल्या जी यज्ञकुंडातली जी काही रक्षा असते आपल्या केंद्रातली जी आपल्याला असेल तर भेटली तर शक्य चांगलंच होईल, ती घ्यायची आहे आपल्याला त्या मोहरीमध्ये मिक्स करायची आहे उजव्या हातात ठेवून आणि मूठ बंद करायची आहे. आणि मनापासून श्रद्धेने आपल्याला अकरा वेळेस कालभैरवाष्टक स्तोत्रमचं पठण करायचं आहे. अकरा वेळेस कालभैरवाष्टक स्तोत्रमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर अकरा वेळेस वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे. अतिशय अतिशय प्रभावशाली हा तोडगा असे उपाय आहे. मी खरंच सांगते, मी सुद्धा करते म्हणून तुम्हाला सुद्धा सांगते आहे. नक्कीच हा उपाय प्रत्येकाने करावा अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी किंवा रात्री. हे केल्यावरती तुम्हाला मनोभावे श्रद्धेने ते मूठ बांधून ते अकरा अकरा वेळेस म्हणायचं आहे कालभैरवाष्टक आणि वल्गा सुक्तम. ते म्हटल्यानंतर तुम्हाला ती जी मोहरी आहे ती घरातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात प्रत्येक रूममध्ये टाकायचं आहे. फक्त टॉयलेट बाथरूम सोडायचं आणि प्रत्येक किचन, हॉल, बेडरूम जेवढे असतील, पॅसेज, सगळीकडे कानाकोपऱ्यात ते टाकायची आहे. आणि नंतर घर झाडायचं नाही, रात्रभर ती घरामध्ये पडू द्यायची आहे, नाहीतर टाकल्यानंतर लगेच झाडतात, तसं करू नका. तर पूर्ण घरामध्ये आपल्याला टाकायची आहे ती श्री स्वामी समर्थ म्हणून. आणि बघा खरं सांगते, जी काही घरामध्ये वाईट म्हणजे घरामध्ये वाईट शक्ती, भाणामती, बाह्यबाधा तर प्रवेश करणार नाहीच, पण घरामध्ये ऑलरेडी जी काही असेल, वास्तुदोष असेल, ज्या काही वाईट शक्ती आपण घराच्या बाहेर निघून जातील.
खूप प्रभावी तोडगा आहे, मी नेहमी करते, तुम्ही सुद्धा करा आणि अनुभव घ्या. खूप प्रभावी तोडगा आहे आणि तुम्हाला पॉझिटिव्ह वाटायला सुरुवात होईल आणि तुम्हाला पॉझिटिव्ह सुद्धा गोष्टी आयुष्यामध्ये घडायला सुरुवात होईल. त्याच्यामुळे आवर्जून ह्या तोडगा नक्की प्रत्येकाने करावा उद्या, कारण की आपण बाह्य बाकीचे सगळे तोडगे उपाय करणार आहोतच, पण हा अतिशय प्रभावशाली आहे. कारण कसं असतं, एखादा निगेटिव्ह थॉट किंवा निगेटिव्ह एनर्जी किंवा निगेटिव्ह विचार जरी आपल्यामध्ये किंवा आपल्या घरामध्ये जरी प्रवेश झाला, वाईट शक्ती असेल भाडामती, तर अक्षरशः घराचं उद्ध्वस्त, घर उद्ध्वस्त व्हायला वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे ह्या पण गोष्टी करायच्या आहेत. तर नक्कीच तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.